हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल. सरत शेवटी बा काळ बांधून नेईन, सरत शेवटी बा
काळ बांधून नेईल.
शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
टाळी सब एक साथ.
बांधून नेईन.
एका जनार्दनी आमचं काय बाजाईल,
आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी
मॉनिटर मॉनिटर
आमचे काय बाजाईल,
काय बाजाईल,
जाईल काय बाजाईल,
काय बाजाईल.
काय बाजाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे,
हे वर्तमान कोठे तुमचे, वर्तमान कोठे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
हे वर्तमान कोठे दादा, वर्तमान कोठे.
लटिकेनं बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटिकेने बोलू आम्ही वर्तमान खोटे,
ए लटिकेनं बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटिकेने बोलू आम्ही वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
लटिकेनं बोलू आम्ही वर्तमान खोटे.
लटिकेने बोलू आम्ही वर्तमान खोटे.
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा, अवघा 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 अवघा
अवघा अवघा अवघा अवघा दांगड दिगागे, अवघा दांगड दिगागे, दांगड दिगागे, अवघा दांगड दिगागे.
अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे.
नको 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 घालू पिंगागे, नको नको घालू पिंगागे,
नको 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 घालू पिंगागे, नको नको घालू पिंगागे.
पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई
अवघा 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 दांगड दिगागे, अवघा दांगड दिगागे, अवघा दांगड दिगागे, दांगड दिगागे.
अवघा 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 दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे,
अवघा दांगड धिंगागे, दांगड धिंगागे.
चेत जाना तुम्ही चेत जाना पिपरीवाळाच्या गाई हो,
तुम्ही त्याचा जाना पिपरीवाळाच्या गाई हो.
करुणी उचित ओ, करुणी उचित प्रेम घाली हृदयात ओ ओ.
मागायास, आलो दान मागायास.
दान मागायास, आलो दान मागायास, दान मागायास, आलो दान मागायास.
दाताचं दातवन घ्या ग कुणी, दाताचं दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी,
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
दाताचं दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळा
कुंकू घ्या कोणी काळा.
अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेमानगरा वारी, सावध होनी भजनी लागा, देव करा कैवारी.
सोहम वाग्या,
माझ्या
माझ्या.
मल्हारी ती माझ्या, मल्हारी ती माझ्या, मल्हारी ती माझ्या, मल्हारी ती वारी.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
डौर फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका,
फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका.
डौर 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 फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका,
डौर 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 फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगु डुगु ऐका,
डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगु डुगु ऐका.
हो, हा, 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 सब एक साथ. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी
बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी,
बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा पिंगळा
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
एक, दोन, तीन.
हे सगळं रोज घरी ऐका, ताण घेऊ नका. कोणाकोणाचा ताण घेता? इथं किती नीट वागलो तरी 40% समाज आपल्या कायमच विरोधात आहे. इको कमी करा. ताण घेता कोणाचा? 40% समाज आपला विरोध करणार म्हणजे करणार. 60% लोक आपल्याला आपलं म्हणतात. कधी त्या 60 मधले 40 मध्ये जातात, कधी त्या 40 मधले 60 मध्ये जातात. हे चालत राहतं. हसत नाही हो. काही काही माणसं करोडपती पण हसणं विसरले. <laughs> हे काय हस, हे काय 300 वर्ष नाही, एका बुचकीत लोक मरून राहिले, तू काय बॅटरी जम्प करून आला रे तुझी? हसून घे, नाचून घे, गाय नाचे उळे. महिला मंडळी रोज नाचा, लोकांतात नाचता आलं नाही, आपला दरवाजा बंद करून नाचायचं, मग तीच आपली हर्बल लाईफ. पण कुठेही नाही. गाऊ नाचो विठो तुझा करू अनुवाद, जिकडे पाय तिकडे सर्वमय गोविंद. अशीच नाचून गाऊन तुकोबारायांच्या चरणावर आपली निष्ठा ठेवून महाराजांना म्हणू, महाराज शता एका जन्माच्या शेवटी करावं कधीतरी. तुम्हाला जर यातली काही प्रमाण, यातल्या काही चाली, यातलं काही एक दोन शब्द आवडले असतील तर खरंच आमचं भलं करा हो तुकोबाराय, एवढी प्रार्थना करूया आणि माझ्या वाणीला विराम देऊया. आदरणीय ओंकार महाराज जगताप, आदरणीय कैलास महाराज पवार, आदरणीय कृष्ण महाराज भोरकडे आदी करून सगळीच उपस्थित टाळकरी मंडळी, श्रद्धेय बाबा, या सगळ्यांप्रती करुणा व्यक्त करतो. आमचे योगेश दादा शेजूळ, गणेश दादा कापडी आदी करून सगळे माझे सवंगडी मित्र बांधव, मुक्ताबाई परिवारातले सगळेच भक्त परिवार, आईसाहेबांचे वारकरी, या सगळ्यांप्रती करुणा व्यक्त करतो. आणि.